नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
वडिलांचा ३ सख्ख्या मुलींवर लैंगिक अत्याचार, नालासोपाऱ्यात नात्याला काळीमा फासणारी घटना. एका इसमाने आपल्या ३ मुलींवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या मुलींनी नालासोपारा पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. मुलीचा पिता खंडणी, गोळीबार तसेच हत्येसारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी आहे. 26 फेब्रुवारी रोजी नालासोपारा पोलिसांनी मुलींचे जबाब नोंदवून गुन्हा दाखल केला आहे. या आरोपीचा शोध नालासोपारा पोलीस घेत आहेत. पीडित मुली या सख्ख्या बहिणी असून त्या मूळच्या कोकणातील कणकवली येथे राहणाऱ्या आहेत. मुलींचा 56 वर्षीय पिता कुख्यात गुन्हेगार आहे. त्याला ५ मुली असून कोकणातील गावी असताना तो या मुलींवर बळजबरी करून बलात्कार करत होता. अखेर पित्याच्या अत्याचाराला कंटाळून आई पाचही मुलींना घेऊन नालासोपारा येथे एका नातेवाईकांच्या आश्रयाला आली. या तीनही मुलींपैकी मोठी मुलगी 21 वर्षाची असून २ मुली या अल्पवयीन आहेत. वडिलांकडून होत असलेल्या अत्याचाराविरोधात तक्रार करण्याचा निर्णय त्यांनी हिमतीने घेतला. मोठ्या मुलीने याबाबतची फिर्याद दिली आहे. आतापर्यंत वडिलांच्या दहशतीमुळे गप्प बसल्याचे मुलींनी पोलिसांना सांगितले. मुलींच्या तक्रारीवरून नालासोपारा पोलिसांनी आरोपीविरोधात बलात्कार आणि पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. 16 सप्टेंबर 2004 रोजी प्रकाश मोरे याची आरोपीने हत्या केली होती, अशी माहिती नालासोपारा पोलिसांनी दिली. नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेमुळे शहरात संताप व्यक्त होत आहे. आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर विविध गुन्ह्यांची नोंद आहे. आरोपी फरार असला तरी लवकरच त्याला अटक केली जाईल, अशी माहिती नालासोपारा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक विशाल वळवी यांनी दिली.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.